अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. महाराज, आपला अध्याय नववा चालू आहे, राजविद्या राजगुह्य योग. सर्व ऐकणाऱ्या श्रोत्यांना, श्रवण करणाऱ्या सर्व माऊलींच्या भक्तांना या दिवाळीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. महाराज, आजचं जे प्रवचन आहे त्या प्रवचनामध्ये जाण्यापूर्वी मागच्या प्रवचनाचा शेवटचा टप्पा पुन्हा एकदा आपण घेऊया. जे जाळजळी पांगिले तेथ चंद्रबिंब दिसे आतुंडले, परी थडिये काढून जाडिले तेव्हा बिंब कै सांगे. जाळं समुद्रामध्ये टाकलेलं आहे आणि त्या जाळ्यामध्ये चंद्रबिंब अडकले असं दिसतंय, परंतु ज्यावेळेला जाळं बाहेर काढू त्यावेळेला त्या चंद्रबिंब नाही. ही उपमा आहे, हे रूपक आहे. तैसे बोलवरी वाचा बळे, माऊलीदीप त्याच्यावरती सांगितलं. हे का सांगतोय मी तुम्हाला, दृष्टांत का सांगतोय? तैसे बोलवरी वाचा बळे, ज्यांच्या शब्दातून सातत्याने या योगाचा, या भगवंताच्या अनुभूतीचा, अनुभवाचा विचार सांगितला जातो, वायाची जकविजेती प्रतितीचे डोळे, ते अनुभव सांगतायत. कशाचा अनुभव सांगतायत? भगवंताचा अनुभव सांगतायत. भगवंत मला असा दिसला होता म्हणून सांगतायत. भगवंत अशा प्रकारे मला अनुभवायला मिळाला असं सांगतायत. असं वेगवेगळे जे अनुभव, प्रत्यक्ष मला भेटण्याचे अनुभव हे जे जे कोणी तुम्हाला सांगतायत, मग साचो कारे बोधावेळे आथी ना होईजे. प्रत्यक्ष ज्यावेळेला त्यांना बोधाची वेळ येते, प्रत्यक्ष ज्यावेळेला भगवंत स्वरूप दर्शनाची वेळ येते, त्यावेळेला ते घाबरतात किंवा त्यावेळेला ते त्यांना शक्य होत नाही. त्यावेळेला त्यांचं हे ज्ञान जे वाचाळरूपी ज्ञान आहे, जे केवळ त्यांचं वरवरचं ज्ञान आहे, जे केवळ त्यांनी वाचून स्वतःकडे घेतलेलं आहे, त्याला आत्मबोधाचा लवलेश नाही असं ज्ञान, असं सगळं ज्ञान, असा सगळा अनुभूतीचा मांडलेला पसारा हा ऐन बोधाच्या वेळेला निरुपयोगी ठरतो. मग साचो कारे बोधावेळे, खरंच सत्य बोधाच्या आकाराच्या वेळेला आथी ना होईजे, त्याचा काहीही उपयोग होत नाही, निरुपयोगी ठरतं का? त्याचा पुढचा श्लोकाचा अनुवाद आणि पुढच्या श्लोकामध्ये जवळजवळ चाळीस ते एकाहत्तर पर्यंत या ओव्या माऊलींनी मांडलेल्या आहेत. म्हणजे जवळजवळ एकतीस ओव्या या श्लोकासाठी लिहिल्या आहेत. अव जानंती मा मुढा मानुषी तनुमाश्रितम परम भाव मजानंतो मम भूत महेश्वरम किंबहुना भवाभिहाया आणि साचे चाड आथी जरी मिया तरी तू गा उपपत्ती या जतन कीजे. या सगळ्या गोष्टींचा विचार किंबहुना जर तू या सगळ्या सृष्टीतल्या गोष्टींचा विचार करताना तुला काही क्षण जर भीती वाटली, तू घाबरलास आणि तू घाबरल्यानंतर जर साचे चाड आती, जर तुला माझ्यामध्ये माझ्यामध्ये असलेल्या तुझ्या भावनेची, तुझ्या भगवंत स्वरूपाची जर जाणीव होऊन घेण्याची जर तुझी उर्मी इच्छा जर तुझ्यामध्ये असेल, साचे चाड तुझ्यामध्ये सत्य आच, साचे म्हणजे सत्य आणि आज या दोन शब्दांचा मिळून झालेला शब्द आहे साचे. सत्य आज, आज म्हणजे जर तुला माझी चाड, माझ्या मिलनाची, माझ्या भेटीची जर खरंच ओढ असेल तरी तू गा उपपत्ती, तर तू हे लक्षात ठेव. तुझ्या मनामध्ये हा असलेला सगळ्यात महत्त्वाचा विचार तुझ्या मनामध्ये कायमस्वरूपी ठेव. जो मागच्या प्रवचनात सांगितलंय आपण, त्याचं उत्तर इथे येतं. जे काय सांगितलंय की या भूतांमध्ये जे जे काही तुझ्या समोर जे जे चित्र उभं आहे, ज्या ज्या रूपामध्ये तू मला बघतोयस ते ते सगळं मी म्हणून जर तू गृहीत धरत असशील तर ते सगळंच्या सगळं मिथ्या आहे. हे का सांगितलंय हो अर्जुनाला? याचं रूप तुम्हाला निश्चित सांगतो. अर्जुनाच्या समोर ज्या वेळेला भीष्माचार्य आहेत, हे गुरुतुल्य आहेत. प्रत्यक्ष द्रोणाचार्य हे गुरुतुल्य आहेत. द्रोणाचार्य प्रत्यक्ष गुरु ज्यांनी विद्या दिली, पितामह भीष्माचार्य हे यांनी आयुष्यभर आपल्याला सांभाळले, आपल्याला सगळ्या गोष्टींचं ज्ञान दिलेलं आहे. अशी दोन व्यक्ती आपल्यासमोर आहेत आणि ज्यांच्यावर आपण बाण चालवतोय, वास्तविकता त्याच्याकडे असलेल्या बुद्धिमत्तेनुसार त्याच्याकडे असलेलं ज्ञान हे भीष्माचार्यांनी दिलेलं आहे आणि जे गुण आपल्याकडे असलेलं धनुर्धारी विद्येचं ज्ञान आहे हे सगळं द्रोणाचार्यांनी दिले आहे. अस्त्रशस्त्र विद्या ही द्रोणाचार्यांनी दिलेली आहे. म्हणजे हे दोन व्यक्ती ज्यांनी दिलेलं आपल्याला आहे त्यांच्या समोर आपण उभे आहोत, ते गुरुतुल्य आहेत, म्हणजे ते प्रत्यक्ष भगवंत आहेत. हा विचार अर्जुनाच्या मनामध्ये, त्या विचाराचं खंडन करण्यासाठी भगवंतांनी हा विचार मांडलाय. तू ज्यांच्यामध्ये मला बघतोयस ते जरी तसे असले तरी आजच्या मितीला ते अधर्माच्या बाजूला उभे आहेत. जरी गुरु असले, जरी पितामह असले, तरी ते अधर्माच्या बाजूला उभे असल्यामुळे त्यांच्यामध्ये मी नाही. कारण ह्या गोष्टींचा विचार तुला मी आधीच सांगतोय की या सृष्टीमध्ये निर्माण होणारी प्रत्येक गोष्ट जरी माझ्या स्पर्शाने निर्माण झालेली असली तरी त्याच्यामध्ये मी नाही. त्या द्रोणाचार्यांमध्ये मी नाही, त्या भीष्माचार्यांमध्ये मी नाही. जरी तू मला भगवंत म्हणून त्यांच्या ठाई बघत असशील तरीही ती उपपत्ती, तो स्पर्श, त्यांची निर्मिती ही निमित्त मात्र आहे, त्याच्यामध्ये मी नाही. तू मला त्यांच्यामध्ये पाहू नकोस. मी व्यापक स्वरूपामध्ये वेगळा आहे. या ठराविक गोष्टींमध्ये जरी तुझी भावना गुरूंच्या प्रती असली, जरी तुझी भावना पितामहांच्या प्रती असली, तरी त्यांच्यामध्ये तू मी आहे असं बघू नकोस. कर्माच्या आड येणारे तुझे गुरु, तुझे पितामह हे अधर्माच्या बाजूला आहेत, त्यांच्याशी तुला युद्ध करावंच लागेल. महाराज, हा जो विचार आहे ना, या विचाराला पुढे दृष्टांत दिलाय माऊलींनी. दृष्टांत कसला आहे? एरवी दिठी वेधली कवळे. कवळे म्हणजे कावीळ. एरवी दिठी म्हणजे आपल्याला कावीळ संपूर्ण अंगामध्ये जर भिनली असेल तरी चांदणी ते म्हणे पिवळे. तो म्हणतो की चांदणं पिवळं झालेलं आहे. तेवी माझ्या स्वरूपी निर्मळे देखती दोष. त्यामुळे ते माझ्यामध्ये ते सगळे हे दोष बघतात. कोण दोष बघतात? तर या सृष्टीमध्ये निर्मिती असलेले ते सगळे. जर गुरु द्रोणाचार्य आहेत तर ते अधर्माच्या बाजूला का? पितामह आहेत तर ते या बाजूला का? मग भगवंताने अशी निर्मिती का केली? मग भगवंत चुकलाय का? नाही. भगवंताच्या वस्तुतः या निर्मितीमागे कुठलाही कोणताही योग नाही. भीष्माचार्यांची निर्मिती, द्रोणाचार्यांची निर्मिती ही सहजगत्या घडलेली आहे. त्यांना काही ठराविक उद्देशाने निर्माण केलेलं नाही. खास त्या गोष्टींसाठी भगवंतांनी कोणताही विचार मांडलेला नाही. आणखीन एक दृष्टांत दिलाय. ना तरी ज्वरे विटाळले मुख, ते दुधाते म्हणे कडू विख, तेवी अमानुषा मानुष मानती माते. जर एखाद्याला ताप आलेला आहे तर त्याला दूध कडू, विषासारखं ते दूध कडू लागतंय. तापामध्ये दूध शक्यतो घेत नाहीत असं म्हणतात. तेवी अमानुषा मानुष, जरी मी मनुष्य नसलो, प्रकृती स्वरूप नसलो, तरी मला ते माणसासारखं मानतात.
मानती माते, मला ते मानतात. तुझ्या डोक्यातला जो विचार आहे तो तू प्रकृती स्वरूप दिसणाऱ्या व्यक्तीमध्ये भगवंत म्हणून तू त्याचं चित्र तयार करतोयस, वास्तविकता मी त्यात नाही. म्हणून पुढती पुढती धनंजया झडे विसंबसी या अभिप्राया जे या स्थूल दृष्टी वाया जाईले का. वारंवार मी तुला सांगतो अर्जुना, धनंजया, परत परत मी तुला सांगतोय, झणे विसंबसी या अभिप्राय, याच्यावर जर तू थांबलास की मनुष्य रूपामध्ये, या देहामध्ये, या सजीवामध्ये, या सृष्टीमध्ये, या अमुक एका गोष्टीमध्ये मी आहे असा जर तू अभिप्राय धरून बसलास तर ये जिया स्थूल सृष्टी वाया जाईल गा. तर सातत्याने तुला लक्षात ठेव की या सृष्टीमध्ये मला शोधण्याचे तुझे प्रयत्न, जे या स्थूल सृष्टी वाया, या सगळ्या स्थूल दृष्टीमध्ये तू ज्या ज्या वेळेला मला बघण्याचा प्रयत्न करशील त्या त्या वेळेला ते सगळं वाया जाईल, निरर्थक होईल. या रूपाने तू मला बघू नकोस. हा सामान्य रूपाचा विचार आहे. विचार करा, आता मी तुम्हाला काही फोड करून सांगितले की तुम्हाला समजेल. अध्यात्माच्या दृष्टीने, ज्ञानाच्या दृष्टीने श्रेष्ठत्व, ज्ञानी, सामान्य आणि अतिसामान्य असे वर्ग केले जातात. मग आता सामान्य म्हणजे कोण, अतिसामान्य म्हणजे कोण, श्रेष्ठ म्हणजे कोण, ज्ञानी म्हणजे कोण? ज्याला हे कळतं की भगवंत ठाई ठाई आहे, ठाई ठाई नाही, तो ज्ञानी. एका गोष्टीमध्ये भगवंत नाही, एका रूपामध्ये भगवंत नाही, भगवंताचं व्यापक पण ज्याला माहिती आहे तो ज्ञानी. ज्याला भगवंताच्या व्यापकतेचा जर अनुभव आला तर तो श्रेष्ठ. पण या सगळ्या गोष्टींचा विचार न करता केवळ एखाद्या गोष्टींमध्ये भगवंत आहे म्हणून त्याच्या मागे लागणारा, खोट्या अपेक्षा ठेवणारा, फाजील आत्मविश्वास बाळगणारा, अर्जुनाला पण स्वतःच्या ज्ञानाबद्दल, स्वतःच्या असलेल्या अस्त्रशस्त्रांबद्दल फाजील आत्मविश्वास आहे. गांडीव धनुष्य उचलताना त्यांनी त्या त्वरेने सांगितलंय की देवा, अशा ठिकाणी नेऊन ठेव की ज्या ठिकाणी मला बघायचंय की मी कोणाशी लढू शकतो, म्हणजे माझी इतकी पात्रता आहे, त्या पात्रतेनुसार जो कोणी आहे त्याच्याशी मी लढीन. तू अशा ठिकाणी नेऊन ठेव रथ, तर मला सगळे बघता आले पाहिजेत आणि म्हणजे मी ठरवीन मी कोणाशी लढायचंय. हा जो त्याचा असलेला फाजील आत्मविश्वास आहे.
फाजील आत्मविश्वासानंतर निर्माण झालेली निराशा आहे. ज्यावेळेला पितामह बघितलेत, द्रोणाचार्य बघितलेत, त्या फाजील आत्मविश्वासाचं रूप एकदम फुटलंय, ढासळलंय, त्याचा ठिसूळपणा समोर आलाय आणि एकदम अर्जुन विखरून पडलाय. त्याचे तुकडे तुकडे झालेत आणि या तुकड्यांमध्ये त्याच्या असलेल्या नैराश्याला उभारी मिळाली. निराश झालाय. हातातलं गांडीव धनुष्य टाकून दिले कारण वीरश्री निघून गेली. कारुण्य मनामध्ये आलंय, त्याच्यामुळे तो घाबरलाय. कारुण्यामुळे भीती त्याच्यावरती अधोरेखित झाली आहे. या भीतीमध्ये असलेला अर्जुन ज्यावेळेला भगवंतांनी ज्ञान सांगितलंय, नवव्या अध्यायापर्यंत आलाय, त्यावेळेला त्यांना ते जे रूप समोर आहे ते रूप बाजूला टाकून देण्याचं अर्जुनाला सांगितलंय, ते टाकून दे. हा नवव्या अध्याय त्याच्यासाठी फार महत्वाचा आहे की ते रूप जे भगवंत म्हणून तू मानतोस, तू जे दिसतं ते सगळं बाजूला कर, मी तो नाहीच आहे. हे लक्षात ठेव, जतन कर, हे कायमस्वरूपी मनात ठेव. पुढे जाऊन तुला सांगतोय, परत परत सांगतोय, या सगळ्यांमध्ये मी तू काढून टाक. का तुला भीष्माचार्यांशी युद्ध करायचंय, द्रोणाचार्यांशी युद्ध करायचंय, तुझा आत्मविश्वास हा सामान्य रूपाचा आहे. सामान्य या शब्दाला म्हटलेलं आहे फाजील आत्मविश्वास बाळगणारा, स्वतःच्या असलेल्या खोट्या ज्ञानाच्या संकल्पनेत जगणारा, त्यातून मग येणाऱ्या नैराश्यामुळे अगदी व्यसनाधीनतेकडे झुकणारा, त्याच्यातून स्वतःच्या आयुष्याची वाट लावणारा, तो एकदम अतिसामान्य. मग खालची खालची पातळी झाली. ज्याला सामान्य म्हटलंय, जो स्वतःच्या खोट्या ज्ञानाच्या खोट्या संकल्पनेच्या जगामध्ये वावरून जो रसातळाला जातो, त्या फाजील आत्मविश्वासाला बाळगतो, या सगळ्या गोष्टींचा जो विचार आहे ना, हा विचार शास्त्रीजींनी एका छान लेखामध्ये मांडला होता. वेगवेगळ्या गोष्टींच्या मागे धावणारा, नको त्या गोष्टींच्या मागे अपेक्षा करणारा, अचानक काहीतरी माझ्या आयुष्यात घडेल म्हणून नको त्या लोकांच्या नादी लागणारा, वेगवेगळ्या गोष्टींमध्ये अंधश्रद्धा बाळगणारा, अशी जो जो काही विचार करणारा माणूस आहे तो सगळा माणूस हा प्रत्यक्ष रूपाने सामान्य आहे. मग ज्ञानी जर असा असेल की ज्याला व्यापक पण माहिती आहे, तो या कोणत्याच गोष्टीवर विश्वास ठेवत नाही, तो भगवंताचं व्यापक स्वरूप जाणतो तो ज्ञानी. पण ज्ञानी असून सुद्धा जो पुन्हा त्याच मार्गावर जातो, पुन्हा त्याच मार्गाकडे धावतो, पुन्हा एखाद्या व्यक्तीच्या असलेल्या गुरुतुल्य पितामह यांच्या असलेल्या ज्ञानाच्या पेक्षा कुठलंही ज्ञान मोठं नाही, हा असलेला विचार अर्जुनाच्या मनात भीती निर्माण करतो, पुन्हा तो ज्ञानीकडून सामान्यकडे जातो. म्हणून भगवंत म्हणताय तू कायम स्वरूप हे लक्षात ठेव, सातत्याने लक्षात ठेव, परत परत सांगतो या कुणामध्ये पण मी नाही, म्हणजे जे ज्ञान त्यांच्याकडे ह्याच्या पलीकडे सुद्धा काहीतरी आहे हे मी सांगतो तुला, लक्षात ठेव. तुला मिळालेलं ज्ञान हे त्यांनी दिलेलं आहे असं तू समजू नकोस, ते प्रयोजन माझं आहे, ते तुझ्याकडे येणारच होतं. एक एक विचार बघा कसा पापुद्रा कसा वेगवेगळा उलगडत जातोय. हे मानसिकता अर्जुनाची बदलण्याचं जे भगवंताचं स्वरूप आहे ना, ते स्वरूप तुम्हाला दिसेल, भगवंताचं व्यापक पण तुम्हाला दिसेल की कसं अर्जुनाचं मन बदलतंय. हे ज्ञानेश्वरी माऊलींनी मांडलेल्या या एका श्लोकासाठी एकतीस ओव्या लिहिणं हे कुणालाही सहज शक्य नाही महाराज, कुणालाच शक्य नाही. गीतेतला एक श्लोक त्याला उलगडा करताना एकतीस ओव्या लिहायच्या, म्हणजे तेवढ्या विचारांचे पापुद्रे उलगडलेत बघा. दोन दृष्टांत आत्ता तुम्हाला सांगितले, तीनच ओव्या आपल्या मांडून झाल्या आहेत. या तीन ओव्यांमध्ये केवढा मोठा विचार आहे बघा, एकच श्लोक आहे. म्हणून मी सातत्याने सांगतो की गीतेपेक्षा ज्ञानेश्वरी शंभर पट मोठी गीता आहे. तुम्ही विचार करा या गोष्टीचा. तुमच्या मनाचा विचार जर घेतला, त्याची जर तुमच्या मनाशी जर आत्ता सांगड घातली तर प्रत्येक गोष्टीला आपणही घाबरतो. आपण येणाऱ्या सम समोरच्या अनेक गोष्टींमुळे नैराश्य आपल्याला येतं. आपण आपल्याला कुठल्या एखाद्या गोष्टीमुळे जर फायदा होत असेल तर एक अंधश्रद्धा म्हणून एखाद्या व्यक्तीचं आपण पूजन करायला लागतो. व्यक्तिपूजा करणारे, एखाद्या गोष्टींवरती फाजील आत्मविश्वास बाळगणारे, आपल्या ज्ञानावरती असलेला अहंकार बाळगणारे, हे सगळे सामान्य स्वरूपाची व्यक्ती आहे. सामान्य स्वरूपाचं व्यक्तिमत्व जे भगवंताला सुद्धा माणूस रूपात मानतं, एखाद्या स्वरूपामध्ये ज्याला जाणतं, त्याला प्रत्येकाला सामान्य म्हटलेलं आहे माऊलींनी. म्हणून दृष्टांत देताना सांगितलंय, म्हणून पुढत पुढती धनंजया झणे विसंबसी या अभिप्राय. हा जो अभिप्राय तू याच्यावर जर अवलंबून राहिलास आणि जर असं समजलास की असा मी आहे तसा मी आहे, जे या स्थूल दृष्टी वाया, तर तुला भगवंताला बघण्याची जी दृष्टी आहे ती दृष्टी फुकट जाईल, त्याचा उपयोग होणार नाही, वाया जाईल. पै स्थूल दृष्टी देखती माते, तेची न देखणे जाण निरुते, जैसे स्वप्नी चीनी अमृते अमरा नोहीजे. लक्षात ठेव, ज्याप्रमाणे स्वप्नातील अमृत पिल्यामुळे कोणी अमर होत नाही, त्याप्रमाणे या दृष्टीने जे जे मला बघतायत, अनुभवतायत, असं चित्र निर्माण करतायत, हे सगळं धादांत खोटं आहे.
महाराज, याचा विचार जो आहे ना पुढचा, हा तुम्ही नीट लक्षात घ्या. प्रत्येक गोष्टीवरती आपण एक ठाम विश्वास ठेवून चालत असतो. प्रत्येक गोष्टीवरती आपण एक आपलं मत निर्माण करत असतो. मग कुठलंही असू दे, आपण सृष्टीमध्ये जगताना प्रत्येकाच्या बाबत आपल्याला मनामध्ये एक विचार तयार असतो. अमुक हे असं आहे, अमुक हे तसं आहे, भगवंत असा आहे, माणूस असा आहे, मित्र असा आहे, असे विचार आणि त्याची प्रतिमा आपण आपल्या मनामध्ये साठवत असतो. या सगळ्या प्रतिमा एक एक अपेक्षा निर्माण करतात. अपेक्षेमुळे फाजील आत्मविश्वास त्या प्रकृतीबद्दल, त्या सजीवाबद्दल, त्या असलेल्या प्रतिमेबद्दल निर्माण होतो. त्या निर्माण झालेल्या गोष्टींचं जर चुकीचं काही घडलं तर तिथे नैराश्य येतं. ज्याला भगवंत समजत होतो त्यांनी फसवलं, ज्याला भगवंत समजत होतो तो खोटारडा निघाला. ही भावना भगवंताच्या प्रतिमेला असलेल्या अभिप्रायाला खंडित करते. म्हणून नको त्या गोष्टीला भगवंत मानणं, यासाठी माऊलींनी उदाहरणं दिली आहे. तुम्हाला जर तुम्हाला कावीळ झाली असेल तर चांदणं शुभ्र आहे, ते पिवळं दिसतं, भगवंतावर दोष नाही. तुमच्यातल्या असलेल्या चुकीच्या स्थूल दृष्टीने, चुकीच्या असलेल्या कावीळयुक्त दृष्टीने तुम्ही ते चांदणं बघताय. हा दृष्टांत त्याच्यासाठी आहे. दृष्टी स्वच्छ पाहिजे, यासाठी या सृष्टीमध्ये कशातही भगवंताचं अस्तित्व मी म्हणतोय म्हणून आहे असं शक्य नाही. भगवंत वेगळा, भगवंताचं व्यापक पण वेगळं. त्याचप्रमाणे पुढचं दृष्टांत दिला माऊलींनी की दूध जर तुम्हाला तापामध्ये दिलं तर विषासारखं कडू लागतं, ते कडू आहे, विष आहे. तापामध्ये दिलेलं दूध हे विष आहे, कडू आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला स्वप्नामध्ये असलेलं अमृत तुम्ही पिलात तर तुम्ही अमर होणार नाही. या सगळ्या गोष्टींचा विचार आहे की तुम्ही या प्रकारची दृष्टी ठेवलीत तर त्या दृष्टीमुळे तुम्हाला भगवंताचा अनुभव नाही, भगवंताची प्राप्ती नाही, भगवंताचं व्यापकपण नाही. हा विचार पुढे न्यायचा आहे. आज हा विचार आपण इथेच थांबवतो. एकतीस ओव्यांचा विचार आहे, अनेक पापुद्रे उलगडणार आहेत. तुमच्या आमच्या विचारांचं व्यापकपण इथे निर्माण होणार आहे. पुन्हा पुन्हा प्रवचन ऐकत जा, प्रवचन सोडू नका. मागची प्रवचनं सुटली असतील तर ती पुन्हा ऐका, कारण प्रत्येक प्रवचन मागच्या प्रवचनाला धरून असतं. म्हणून हेच मी ऐकतो तेच मी ऐकतो असं करू नका. बुद्धी स्वतःची बाजूला ठेवा, सलग त्यांनी प्रवचन ऐका, म्हणजे तुम्हाला विषय समजेल, तुम्हाला त्या गोष्टीचा नीट अन्वयार्थ लक्षात येईल. महाराज, आज प्रवचन आपण इथेच थांबूया. वेळेची मर्यादा पाळूया. पुढच्या प्रवचनात आपण नक्की भेटू. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.